नाही, पण असे कधी होतं का की हे फोटो काढायला तुम्ही गेला पण अशा काही घटना घडल्या किंवा प्राण्यांना त्रास होतोय असं वाटलं, पण आपल्याला कधी वाटतं की त्रास न होता आपण न फोटो काढताच निघून आलो, अशाही घटना घडत असतील.
हो, होतं ना. डेफिनेटली तुम्हाला एक अ, अंतर ठेवायला लागतं.
हं.
रिस्पेक्ट ॲनिमल्सचा ठेवणं खूप गरजेचं आहे.
हो. बरोबर.
अ, कारण तुम्ही जेवढे नॅचरल त्याचे बिहेवियर कॅप्चर लांबून करू शकता, तेवढे जवळ करू शकत नाही. त्याला डिस्टर्ब केलं तर तो निघून जातो. जे काय ॲक्टिव्हिटी होता होणार आहे ती करत नाही तो. तर त्याच्यामुळे थोडंसं मेंटेन तुम्ही अंतर ठेवलं तर नक्कीच तुम्हाला ते अ, त्याच्या ज्या एक्सप्रेशन्स आहे, त्याच्या ज्या नॅचरल मोमेंट्स आहे ते कॅप्चर करता येतात.
बरोबर. हं.